नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील सर्वज्ञ Dasopant balak mandir, Yogeshwari नगरी व राम मंदिर विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आद्यकवी मुकुंदराज सांस्कृतिक सभागृहामध्ये वार्षिक स्नेहसंमेलन 8 फेब्रुवारी रोजी संपन्न झाले. सर्वज्ञ दासोपंत बालविद्या मंदिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या बालमनाला सुसंगत असे परिपूर्ण शिक्षण दिले जाते. त्याचबरोबर अशा कार्यक्रमाचे आयोजनही केले जाते. या कार्यक्रमासाठी इनरव्हील क्लब ऑफ अंबाजोगाईच्या अध्यक्षा सुनीता कात्रेला, सुप्रसिद्ध बालकलाकार साईराज केंद्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून योगेश्वरी नगरी विभागाच्या मुख्याध्यापिका शुभांगी राजूरकर तसेच राम मंदिर विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती विनीता रामदासी व योगेश्वरी नगरी विभागाच्या मुख्याध्यापिका वासंती मिलिंद बाबजे उपस्थित होत्या. यावेळी प्रास्ताविक करताना योगेश्वरी नगरी विभागाच्या मुख्याध्यापिका वासंती बाबजे यांनी अधिक माहिती दिली आहे.
माझं नाव वासंती मिलिंद बाबजे, प्रिन्सिपल, सर्वज्ञ Dasopant balak mandir, Yogeshwari नगरी विभाग. बालसंस्काराचं बीज तर आम्ही रोवतोच आहे शाळेमध्ये, तसेच अभ्यासाचे वर्गही चांगले चालू आहेत. विविध उपक्रम वर्षभरात आम्ही शाळेमध्ये राबवतो. त्याच्यामध्ये सण, वार, उत्सव, विविध स्पर्धा घेतो. पालकांसाठी काही उपक्रम राबवतो. त्यामध्ये पंचमीचा आमचा एक उपक्रम असतो, तो माता पालकांसाठी असतो. तसंच महिला दिनाचाही उपक्रम आम्ही माता पालकांसाठी घेतो, जेणेकरून माता पालकांनी सुद्धा काही उपक्रमामध्ये शाळेच्या भाग घ्यावा. नेहमीच स्पर्धा नसावी, पण उपक्रम जर घेतला तर आनंदानं सर्व महिला तेवढ्या वेळेमध्ये येऊन सहभाग नोंदवतात. विविध विद्यार्थ्यांसाठी आम्ही संख्या वाढत असल्यामुळे काही क्लासेसमध्ये 2 वर्ग केलेले आहेत आणि वैयक्तिक लक्ष देण्यासाठी आमच्याकडे शिक्षक वर्गही तेवढाच वाढलेला आहे. शिक्षणाबरोबरच संस्काराचंही बीज आम्ही रोवण्याचा प्रयत्न करत आहोत.
विशेष म्हणजे दरवर्षी विविध कार्यक्रमाचे आयोजन या बालविद्या मंदिरात आयोजित करण्यात येतात. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धाही घेतल्या जातात. त्या स्पर्धेचे बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्तेही करण्यात आले. यावेळी पालकांच्याही स्पर्धा राम मंदिराच्या वतीने विभागाच्या वतीने घेण्यात आल्या होत्या. त्यांचेही बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमासंदर्भात अधिक माहिती योगेश्वरी नगरी विभागाच्या मुख्याध्यापिका शुभांगी राजूरकर यांनी दिली आहे.
नमस्कार, मी शुभांगी गजानन राजूरकर, सर्वज्ञ Dasopant बालक मंदिरची प्रिन्सिपल. आमची शाळा 2004पासून सुरू आहे.
ते आता 20 वर्ष पूर्ण झाले आहे. ह्या कालावधीत आम्ही मुलांना संस्काराचे जे धडे देतो, त्याबरोबरच मुलांकडून जे कलागुण आहेत, कला, त्यांना जी कला आहे ती आम्ही त्यांच्याकडूनच सादर करून घेतो. घरून कुठलाही वस्तू किंवा काही जी बनवायची आहे ते त्यांना सांगत नाहीत. जे कागदी काम किंवा खेळणी बनवणं हे आम्ही आमच्या शाळेतच बनवून त्या मुलांकडून बनवून घेतो. तसंच दर महिन्याला टेस्ट वगैरे सगळं शैक्षणिक तर घेतोच, पण जे आपले सण आहेत त्या सणांबद्दल मुलांना माहिती व्हावं म्हणून आम्ही त्यांच्यासमोर आईसारखं, म्हणजे आई जशी साजरी करते सण प्रत्येक, तो सण आम्ही शाळेत साजरा करतो. आणि त्यामुळे मुलांना सण काय आहे, ही आपली भारतीय संस्कृती काय आहे हे कळण्यासाठी आम्ही त्यांना जे प्रयत्न करतो ते आमच्यासाठी आम्हाला योग्य वाटते.
कलागुणातही विद्यार्थी पुढे राहावा यासाठी दर्जेदार स्नेहसंमेलन घेतले जाते. यातून विद्यार्थी विविध गुण प्रदर्शन प्रकट करतात. अशा या दर्जेदार कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या इनरव्हील क्लब ऑफ अंबाजोगाईच्या अध्यक्षा सुनीता कात्रेला यांनीही आनंद व्यक्त करत शुभेच्छा दिल्या.
खरं म्हणजे ह्या शिक्षकांना मी असं म्हणेन की हे भावी आधारस्तंभ निर्माण करीत आहेत. जे तुमची मुलं ह्या शाळेमध्ये शिकतात, जसं जमिनीचा पाया असतो भक्कम, तशा तुमचा मुलांचा पाया इथे भक्कम होत आहे या बालक मंदिरात. कारण इतकी छान कार्यक्रम आत्ता हवालात वाचून दाखवले की प्रत्येक महिन्यात त्यांच्याकडे काही ना काही कार्यक्रम घेतले जातात मुलांसाठी आणि मुलांच्या पालकांसाठी सुद्धा. आता मी पाहिलं की 161 दिवसांपैकी 159 दिवस हजर राहतात मुलं. म्हणजे हे सर्व श्रेय त्यांच्या पालकांनाही जातं, कारण त्यांचे पालक मुलांना आजारी पडू देत नाही आणि आजारी पडले नाही म्हणून ते सुट्टी घेत नाही. आणि सर्व प्रत्येक दिवशी एवढे छोटे छोटे ईशा, अधिराज, आणखी नावं माहीत नाही, पण छान मुलं इतके हजर राहिले, कारण ह्या मुलांच्या आईवडिलांचं ह्याच्यात एवढं श्रेय आहे आणि शिक्षकांचंही खूप मोठं श्रेय आहे यामध्ये.
विशेष म्हणजे या कार्यक्रमात विविध बालगीतांचा समावेश करून महाराष्ट्राच्या लोककलेतील काही नृत्य सादर करण्यात आले. यामध्ये कोळी गीत, डोंबारी गीत, धनगर गीत, लावणी, गणपतीची गाणी, महाराष्ट्रावरचे गाणे, मंगळागौर दिंडीचे गाणे तसेच शिक्षणाचे काय महत्त्व आहे हे सांगण्यासाठी शाळेवरचे गाणे घेण्यात आली होती. प्रमुख आकर्षण म्हणजे चिवताईचे गाणे, ज्यात चिमणीचे महत्त्व सांगितले आहे आणि मंगळागौरी हे गाणे संपन्न झाले. यावेळी उपस्थित असलेला युवा कलाकार तसेच अतिशय सगळ्यांच्या मनामनात ठासून राहिलेला असा साईराज केंद्रे यांनीही गमती जमती सांगत शुभेच्छा दिल्या.
आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती. तुकुमुकू बघतोय चांगला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. अंधेरी रात थी, तारे चमक रहे थे, कुत्ते भौंक रहे थे. उसी रात को चोर आया, दरवाजा खोला और सोना लेकर भाग गया. मैं जो बता रहा हूँ वो बता के देता हूँ. अंधेरी रात थी, तारे भौंक रहे थे, कुत्ते चमक रहे थे, उसी रात को चोर आया, सोना खोला और दरवाजा लेकर भाग गया. Thank you.
अगदी कमी संख्या असलेल्या विद्यार्थ्यांवर ही बालक मंदिर सुरू झाले आणि बघता बघता हे बालक मंदिर अतिशय मोठ्या वृक्षासारखे तयार झाले आहे. त्याचबरोबर यावेळी अतिशय सुंदर या ठिकाणी नियोजन असतं आणि नियोजनाबरोबर विद्यार्थ्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करत असल्याचे यावेळी पालक बोलतानाही सांगतायत.
माझं नाव योगिता महेश मुंडे. माझी मुलगी श्रीनिधी व मुलगा श्रेयान हे दोघंही सर्वज्ञ Dasopant balak vidya mandir या शाळेमध्ये शिकले. असं म्हणतात, एखादी पक्की इमारत जर घडवायची असेल तर त्याचा पाया हा उत्तम असला पाहिजे. सर्वज्ञ Dasopant balak mandir ही शाळा त्यातलीच एक असे मी नक्कीच म्हणेल, कारण मुलांचा पाया घडवणारी ही एकमेव प्री प्रायमरी स्कूल आहे. या शाळेमध्ये आजचा जो कार्यक्रम झाला 2024 स्नेहसंमेलन, हा कार्यक्रम अतिशय कौतुकास्पद आहे. यासाठी घेतलेली तुम्ही मेहनत आणि शिस्त आणि नियोजन हे खरंच खूप उल्लेखनीय आहे. मुलांना तुम्ही जी शिस्त लावता, मुलांवरती जे संस्कार घडवता, याचा निश्चितच त्यांच्या भावी आयुष्यामध्ये त्यांना उपयोग होतो. आजच्या या कार्यक्रमामधून मुलांना तुम्ही स्टेज करेज दिलेच दिले, त्याचबरोबर मुलांना सामाजिकीकरण ही भावना त्यांच्यामध्ये जोपासण्यासाठी तुम्ही खूप छान त्यांना प्रोत्साहितसुद्धा केलेलं आहे.
विशेष म्हणजे या बालक मंदिरात विद्यार्थ्यांवर वैयक्तिक लक्ष दिले जाते, योग्य संस्कार या ठिकाणी दिले जातात. त्याचबरोबर विद्यार्थीही आनंदी होऊन त्याबरोबर पालकही आनंदी असतात. तसेच राम मंदिर विभागाच्या वतीने अतिशय सुंदर नियोजन आयोजन केलं जातं आणि त्याचबरोबर मुलांनाही योग्य मार्गदर्शन दिलं जातं, अशी माहिती या विभागाच्या मुख्याध्यापिका विनिता रामदासी यांनी यावेळी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
मी विनीता रामदासी, सर्वज्ञ दासोपंत बालविद्या मंदिर, राम मंदिर विभाग इकडे चालवते. तर यावर्षीचा उपक्रम आम्ही रामलल्ला येणार होता ना, त्यानिमित्ताने दिवे लावणे म्हणजे दिवाळी साजरी केली शाळेमध्ये. तो कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेतला. तसेच विविध कार्यक्रमही घेतल्या, स्पर्धा घेतल्या, तसेच पालकांच्या स्पर्धा, मुलांच्या स्पर्धा, विविध गीतापाठ, मनाचे श्लोक अशा स्पर्धा घेतल्या. रामलल्ला आल्यामुळे यावर्षी त्यामुळे रामाचे पण गाणे ठेवण्यात आले. आणि तसेच हिरकणीला कशा प्रकारे म्हणजे तिच्या बाळाचं तिच्यावर प्रेम होतं, तेवढ्या रात्री तू गड चढून कसा गेली खाली, हे गाणं आम्ही अशा प्रकारे सादर केलं आहे.
या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचलन, प्रास्ताविक व अहवाल वाचन, बक्षीस वितरणाचे सूत्रसंचालन अश्विनी बाबजे यांनी तर सूत्रसंचालन शिल्पा भंडारी व वासंती मिलिंद बाबजे व आभार वासंती बाबजे यांनी मांडले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक, त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचारी, नागरिक यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.